AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
विकसित भारत विकसित महाराष्ट्र या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करताना भारतीय जनता पक्षाचे संघटन अधिकाधिक बलवान असणं आवश्यक आहे. याच उद्देशाने भाजपा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या संघटन पर्व अभियानाला राज्यभरात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे या अभियानाच्या अंतर्गत आपण आतापर्यंत एक कोटी प्राथमिक सदस्य नोंदणी पूर्ण केली असून दीड कोटीचा टप्पा पूर्ण करण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे असं मत भाजपा उत्तर नगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी व्यक्त केलं. अकोले भाजपा कार्यालयात संघटन पर्व अभियानांतर्गत बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपा अनुसूचित जा जनजाती मोर्चा राष्ट्रीय सचिव माजी आमदार वैभवराव पिचड हे होते. यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस सीताराम भांगरे, तालुकाध्यक्ष यशवंत आभाळे, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस रोहित चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष सोमदास पवार, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, गिरिजाजी जाधव, सुनील दातीर, सोनाली नायकवडी, भाऊसाहेब वाकचौरे, मच्छिंद्र मंडलिक, रमेश राक्षे, कल्पना सुरपुरिया आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.